बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. अहिल्यानगर जिल्ह्यातील सातशे पंचावन्न गावांना अतिवृष्टीचा मोठा फटका बसला. अतिवृष्टीमुळे दोन लाख सत्तावीस हजार हेक्टर शेतीचं नुकसान झालंय. पुरामुळे एकोणसाठ गायी आणि म्हशी आणि एकशे चौतीस शेळ्या मेंढ्यांचा मृत्यू झालाय. पावसानं काहीशी विश्रांती घेतली, पण काही शेतांमध्ये पुराचं पाणी अजूनही साचून आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मागच्या चार दिवसांमध्ये पावसानं अक्षरशः हाहाकार उडवलेला होता. मात्र कालपासून जर बघितलं तर पावसानं कुठेतरी उघडीप जी आहे तर ती दिलेली आहे. मात्र अजूनही शेतामध्ये जे आहे पाणी पाहायला मिळतं आहे. अनेक ठिकाणी मोठं नुकसान हे शेतीचं जे आहे तर ते झालेलं आहे. आजची परिस्थिती देखील बघितली तर शेतामध्ये पाणी तसंच आहे. शेतकरी त्यांच्याशी बोलणार आहोत. पाऊस उघडला आहे, मात्र जर बघितलं तर शेतामध्ये अजूनही पाणी आहे. या पिकाची नेमकी परिस्थिती काय राहील?
काय पावसाचा पाऊस जा उघडलाय, पण पाणी भरपूर वाहत आहे विहिरीतून, आपल्या याच्यातून, शेतातून.
वावरात. बर.
पण याच्यातून काय कोणतंच पीक येणार नाही.
हा.
कपाशी आता कामातून गेली म्हणायचं.
बर.
जमीन सगळी आमची, कारण अतिवृष्टी झाल्यामुळे अचानक अं, जमिनी खरडून गेली, आमच्या घरांनी पाणी शिरलं, अं, शेळ्या मेंढ्या सुद्धा वाहून गेल्या. पुन्हा आमची पिकं म्हणजे गावात आमच्या जास्त करून कांदा लागवड, अं, सोयाबीन वगैरे असे पिकं होते, ते सुद्धा म्हणजे संपूर्ण गेले.
बर.
सध्याचं पीक पण गेलंय, परत पुढच्या वर्षी पाऊस होणारच आहे, पण हे पोत कसा सुधारायचा कसा? याच्या ठिकाणी हे सगळं जर जमीन अशा खरडून गेल्या असल्या कारणाने याच्या सगळ्या दगड आलेत, मुरुम झालाय, मातीच नाही राहिली, मग हे करायचं का? तरी मायबाप सरकारने ह्या जमीन खरडून गेले याच्या याच्यासाठी काहीतरी कठोर म्हणजे ठोस निर्णय घेऊन आणि आर्थिक मध्ये जे येते ह्या ह्या जे पिकं गेले आहेत, पण हे जे जमीन खरडून गेले त्याच्यासाठी पण मायबाप सरकारने प्लीज लक्ष दिलं तर बरं होईल.
एकूण जर बघितलं तर आता शेतीचा पोत जो आहे तो देखील खराब झालेला आहे. त्यामुळे पुढील काळामधलं जे पीक आहे ते देखील घेणं शेतकऱ्यांना जे आहे मुश्किल झालेलं आहे. त्यामुळे सरकारनं ठोस अशी भक्कम अशी जी आहे मदत शेतकऱ्यांना करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडनं होते आहे. कॅमेरा पर्सन प्रसादसह सुनील भोंगळे, ABP Majha, पाथर्डी, अहिल्यानगर.